नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, नागरिक ह्यांच्या गरजा आणि त्यांचे प्रॉब्लेम्स हे सर्वांना माहीतच आहे. तर सजग नागरिक आणि सजग नागरिक मंच ह्यांचे अध्यक्ष आज आपल्या समोर आहेत Vivek Velankar साहेब. तर विषय असा आहे की महानगरपालिका नागरिकांची अगदी जवळचा त्यांचा संबंध येतो. तर तिथे काल बजेटचं सगळं मीटिंग झालं, बजेट जाहीर झालं आणि त्यांचे सगळे धोरणं वगैरे सगळे ते जाहीर झाले. त्या संदर्भात Vivek Velankar नेहमीच हे बजेट झाल्यानंतर त्याच्या अगोदर हे सूचनाही देत असतात. विशेष करून आता मागचं बजेट जे झालं, ज्यावेळी विक्रम कुमार साहेब होते त्यावेळी त्यांनी 5,500 कोटी जे प्रॉपर्टी टॅक्स आहे ते थकीतबद्दल त्यांनी जाणीवही करून दिली होती आणि सूचनाही करून दिली होती. मित्रांनो, विशेष करून Vivek Velankar साहेब हे असे आहेत की नुसते सजग नागरिक मंचाचे ते अध्यक्षच असं नाही आहेत, सजग नागरिकही आहेत, पण ते अभ्यासू आहेत आणि परखडपणे ते आपलं मतही मांडतात आणि सूचनाही देतात. नुसते प्रॉब्लेम सांगत नाही तर सूचनाही देतात. आज ते बजेटच्या नंतर त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणणार आहोत. तर मित्रांनो, Vivek Velankar सर, बोला सर, काय तुमचं म्हणणं आहे?
हे बजेट प्रचंड फुगवलेलं आहे. मला काही कळत नाही. गेली 4-5 वर्षे आम्ही बघतोय की बजेट रिअलायझेबल असावं ही खरी अपेक्षा असते. म्हणजे केंद्राचं असतं, राज्याचं असतं, पण pune महापालिकेचं बजेट हे फक्त फुगवटा असतो. ते त्यातलं 70% बजेट पण कधी आजपर्यंत इम्प्लिमेंट होऊ शकलेलं नाही. असं असताना सुद्धा वर्षानुवर्षे हे फुगे का उडवले जातात हे समजत नाही. दुसरा भाग त्यातला असा आहे की या बजेटमध्ये म्हणजे कुठलंही बजेट करताना पहिली प्रायोरिटी द्यायला पाहिजे डेव्हलपमेंट प्लॅनचे ज्या प्लॅन डेव्हलपमेंट्स आहेत, मग ते रुग्णालयं असतील, ती मैदानं डेव्हलप करणं असेल, त्या शाळा डेव्हलप करणं असतील, ती रस्ते डेव्हलप करणं असेल, हे डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आम्ही गेले अनेक वर्षापासून नुसतं लिहून ठेवलं आहे, पण प्रत्यक्षात त्याच्यावर बजेट पडत नाही. बजेट पडतं त्या इतर कुठल्या तरी फालतू गोष्टींवर किंवा कोणीतरी दबाव म्हणून सांगितलेल्या गोष्टींवर, पण जे प्लॅन डेव्हलपमेंट आहे ती होतच नाही. आणि त्यामुळे आजही परिस्थिती अशी आहे, अनेक डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये कबूल केलेले रोड्स, मग ते पुण्याच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये असोत किंवा ते समाविष्ट गावांच्या जी 97 साली ताब्यात आली त्या गावांमध्ये असोत. उदाहरणार्थ धायरीच्या डेव्हलपमेंट रोडचा आजही दंगा सुरू आहे, त्या लोकांना आजही ते डेव्हलपमेंट रोड झालेले नाहीत. आज 24-25 वर्ष होऊन गेली धायरी पुण्यामध्ये सामील होऊन, तरी हे रोड होत नाहीत आणि तरीही बजेटमध्ये त्याच्यासाठी तरतूद पडत नाही. हे दुर्दैव आहे. भूसंपादनासाठी प्रचंड तरतुदीची गरज आहे, ती अतिशय अल्प तरतूद केलेली आहे, त्यातनं रस्ते खूप कमी विकसित होतील ही वस्तुस्थिती आहे. त्याच्याही पुढे जाऊन एक अतिशय विचित्र या बजेटमध्ये तरतूद आहे, ते म्हणजे 300 कोटीचे कर्जरोखे महापालिका उभारणार आहे. ज्या महापालिकेकडं स्वतःच्या 3000 कोटी रुपयांच्या ठेवी वेगवेगळ्या बँकांमध्ये आहेत की ज्याच्यावर 6-6.5 टक्क्याच्यावर व्याज महापालिकेला मिळत नाही, पण महापालिका आज 9-10 टक्क्यांनी कर्ज घ्यायला निघाली आहे, 300 कोटी ते सुद्धा. म्हणजे स्वतःचे 3000 कोटी 6.5 टक्क्यांनी गुंतवायचे आणि बाजारातनं 9-10 टक्क्यांनी कर्ज उचलायचं, हे फक्त तुघलकच करू शकला असता. पण आमचं महापालिका हे तुघलकाचा बाप आहे का काय अशी आता शंका वाटायला लागली.
अगदी महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उचललेला आहे सर. नागरिकांचा थोडा सजग नागरिक मंच ह्या संदर्भात काही प्रश्न आहेत की तुमच्यासारखे सजग नागरिक मंच आणि त्यांचे अध्यक्ष हे त्यांना काही सूचनाही देत असतात का आणि त्याच्या तुमच्या सूचनेकडे दुर्लक्ष होते असं वाटतं का सर तुम्हाला?
नाही, मुळात असंख्य सूचना त्यांच्याकडं नागरिकांच्या बजेटच्या सूचनांमधनं पण आलेल्या असतात, पण त्यांच्याकडं फारसं लक्ष ते देत नाहीत किंवा अगदी त्याची तरतूद केली तरी ती इम्प्लिमेंट करत नाहीत. ही वस्तुस्थिती गेली अनेक वर्ष लक्षात आलेली आहे. कारण त्यांना असं वाटतं की जे काही विजडम आहे या अख्ख्या शहरातलं ते फक्त pune महापालिकेत एकवटलेलं आहे. त्यामुळे बाहेरच्या लोकांना एकतर विजडम असायचं काही कारण नाही, त्यांचं म्हणणं ऐकायचं त्याहून कारण नाही. त्यामुळे प्रत्येकजण स्वतःचंच चालवत राहतो आणि त्यातनं बजेट जे निघतं ते मात्र खूप विचित्र प्रकारचं येतं. हे आत्ता आपण उदाहरणं त्याची पाहिली. मी TV10चे आभार मानणार आहे, कारण ते बऱ्याच गोष्टी आज उघडकीला आणतायत, त्यांना खूप त्रास सहन करावा लागतोय. मला असं वाटतं या पुढच्या काळात त्यांचा त्रास कमी होईल अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.